शाळेचा वर्ग चालू होता आणि वर्गात काळ्या फळ्यावर बाईंनी सगळ्यात वरती सुविचार लिहिला होता. सुविचार होता, नेहमी खरं बोलावे. हा मी माझ्या शाळेमध्ये सगळ्यात पहिला सुविचार ऐकला होता. तो मला अगदी आठवतो. जो सगळ्यात पहिल्यांदा लिहिला होता, नेहमी खरं बोलावे. सो खऱ्या आयुष्यात आपण नेहमी खरं बोलतो का? कारण आपल्याला असं वाटतं की थोडंसं खोटं बोललं तरी चालतं, पण नाही. रिसेंटलीच मी माझ्या गुरुकडून शिकले की तुम्हाला सगळं, भले ती गोष्ट छोटी का असेना, तुम्हाला प्रत्येक बाबतीत खरं बोलायलाच हवं. आपल्याला बऱ्याचदा काय होतं की असं वाटतं की आपण खरं बोलल्याने समोरचा हर्ट होईल, समोरच्याला वाईट वाटेल किंवा समोरच्याचा रिस्पॉन्स, आपल्याला रिॲक्शन्स माहिती असतात, त्यामुळे आपण खोटं बोलून जातो. पण जर त्याच वेळी जर खरं बोललो तर नेक्स्ट टाईम खोटं बोलण्याची वेळ टळली जाते, कारण समोरच्याला त्याची मर्यादा कळते. असं म्हणतात, असे माझ्या गुरुकडनं मी हे वाक्य ऐकलं की सच परेशान करता है बट सच हारता नहीं है. तर मुद्दा आहे की खरं बोलताना सुरुवातीला थोडं करेज वाटेल, थोडंसं भीती वाटेल, पण एकदा हा खरं बोलण्याचा प्रवास सुरू केलात तर तुमची साथ कोण देणार आहे? तर कृष्णदेव देणार आहे. हे की असं म्हटलं जातं की जसं महाभारतातही पाहिलेलं की कृष्णदेवाने साथ कोणाची दिलेली? पांडवांची दिलेली, कारण ते सत्याच्या बाजूला होते, ते धर्माच्या बाजूने होते. सो त्यांची साथ कृष्णाने दिली होती. सो हेही मी माझ्या गुरुकडनं ऐकलं होतं की जेवढं खरं बोलाल तेवढं कृष्णदेवाकडनं सपोर्ट मिळेल. कारण जसं गणपती हा बुद्धिदेवता आहे, सो कृष्णालाच खरं बोललेलं आवडतं. तर मी तुम्हाला माझा एक अनुभव सांगते, त्याच्यावरनं तुम्हाला थोडी कल्पना येईल. सो चला तर मग हा आपण अनुभव ऐकूया. सो रिसेंटली गेल्याच महिन्यात आमच्या सोसायटीमध्ये एक बड्डे होता आणि त्यांचाच लहान मुलांचा एक बारसं होतं. मोठ्या मुलीचा वाढदिवस होता आणि छोट्या मुलाचा बारसा होता. सो दोन्ही एका हॉलमध्ये होते. हा हॉल माझ्या घराजवळून जर हळूहळू चालत 10 मिनटावर होता आणि एक शॉर्टकट मला माहिती होता आणि त्या शॉर्टकटवरून 2 मिनटावर होता. पण त्या शॉर्टकटचा किस्सा असा होता की तो शॉर्टकट एका सोसायटीमधून होता, की त्या सोसायटीमधनं एंट्री करून तुम्ही पलीकडे गेला की समोर तो हॉल होता एक्झॅक्ट 2 मिनटावरती. पण होतं असं की एंट्री केल्यावर तुम्हाला वॉचमॅनला शी बोलावं लागतं. सो आता बघूया काय झालं. सो मी त्या सोसायटीकडे गेली आणि तिथल्या वॉचमॅनने विचारले की कहाँ जाना है करून, कुठे जायचं आहे? तर मी त्याला म्हटलं की मला इथून पलीकडे जायचं आहे. तर मी त्याला खरं खरं सांगून टाकले की मला पलीकडे जायचं आहे म्हणून. की मी असंही म्हणू शकत असती की इथे माझं खरंच माझं या सोसायटीमध्ये माझे एक स्टुडंट राहते, माझ्या आईची मैत्रीण राहते आणि एक स्टुडंटही राहते. सो झालं असं, तर मग मी त्यांना म्हणाले की मला खरंच जायचं आहे पलीकडे म्हणून. तर ते म्हणाले, "नहीं चलेगा." तर मी माझ्या ओळखीच्या त्या होत्या, त्यांना फोन लावला आणि म्हटलं की तुम्ही वॉचमॅनशी बोला, मला पलीकडे जायचं आहे म्हणून. तर त्यांनी, मला माहिती नाही त्या दोघांमध्ये काय बोलणं झालं, तर मग त्यांनी वॉचमॅनने रूम नंबर आणि विंग नंबर लिहून घेतला हे मी पाहिलं. मग नंतर त्यांनी माझ्याकडे फोन रिटर्न दिला आणि रिटर्न दिल्यावर त्या म्हणाल्या काकू फोनवरनं ती की त्यांना सांगू नको हां की तुला पलीकडे जायचं आहे म्हणून. म्हटलं तर मग मी तिला असं म्हणाले की बरं, पण मी त्यांना सांगितलं ऑलरेडी की मला पलीकडे जायचं आहे म्हणून. सो इथे मी काकूंनाही खोटं बोलू शकत असते की आणि प्लस सुरुवातीला मी वॉचमॅनलाही खोटं बोलू शकत असते की मला पलीकडे न्यायचं आहे, माझं इथे कोणतरी ओळखीचं राहतं आहे. त्यांना कॉल केला, त्यांनी त्या नंबर आणि विंग नंबर तर लिहिलेलाच होता ना. वॉचमॅनला खबर लागली असती आणि ना काकूलाही काही फरक पडला असता की मी म्हणाली असती की हां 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 मी वॉचमॅनला सांगते की सांगत नाही की मला पलीकडे जायचं आहे म्हणून. सो ही खूप छोटी गोष्ट होती, पण दोन्ही बाबतीत मी खरं बोलले. हेच जर आधीची दीपा असती तर तिने बोललं असतं की नाही, मुझे इनके घर, मला त्या या ओळखीच्या त्यांच्या घरी जायचं आणि मी पलीकडे गेली असते. सो एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला खरं बोलायचं आहे. सो हा प्रवास मीही आता सुरू केला आहे. अवेअर राहायचं, जागरूक राहायचं आहे की छोट्या छोट्या बाबतींमध्ये खरं बोलायचं आहे. कधी कधी काय होतं की आपल्याला वाटतं की खरं बोलण्याने नाती तुटतील, पण जर ती नाती खरी असतील तर ती नाती नक्कीच तुमच्यासोबत राहतील. सो खरं बोलताना घाबरण्यापेक्षा खरं प्रामाणिकपणे बोला, चांगल्या शब्दात बोला आणि कॉन्फिडंटने आणि करेजने बोला. योग्य शब्दामध्ये मांडता तुम्हाला आलं पाहिजे. हे सगळं मी माझ्या गुरुकडनं शिकले. सो ते तुम्ही देखील करायला सुरुवात करा आणि आयुष्य खरंच खूप सोपं होऊन जातं. कारण मला बऱ्याचदा आधी असं व्हायचं की आता माहीत असतं की आपल्या फॅमिलीमधलं किंवा आपले फ्रेंड सर्कल, आपल्याला आयडिया असते की असं बोललं तर काही फरक पडणार नाही आहे किंवा खरं बोलून चालणार नाही आहे असं. पण अशा ठिकाणी जेव्हा खरं बोलतो ना, तेव्हा नेक्स्ट टाईम खोटं बोलण्याची वेळ येतच नाही. कारण एकदा खरं बोललात ना की नेक्स्ट टाईम समोरच्या माणसाला कळून जातं की एक्झॅक्टली आपण कसे आहोत किंवा एक्झॅक्टली आपलं मत काय आहे, आपल्याला काय म्हणायचं आहे. सो ते त्यांच्यापर्यंत पोहोचवा. सो खरं बोलायला नक्कीच तुम्ही देखील ट्राय करा.
सो हा होता माझा अनुभव. आणि मी माझे मग तुम्ही खरं बोलताना तुमचं ऑफिस असू दे, घर असू दे किंवा काही असू दे, एकदा खरं बोलून तर बघा, ते करेज करून तर बघा, अवेअर राहा, जागरूक राहा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खरं बोलून बघा. माझ्या एका स्टुडंटने हेच विचारलं, पण खरं बोलल्याने नाती तुटली तर, किंवा खरं बोललं तर काही झालं तर. जर ती नाती तुमची खरी असतील ना, तर ती तुटणार नाही, ते तुम्हाला नक्कीच समजून घेतील तुम्हाला काय म्हणायचं होतं, तुमचा मुद्दा काय आहे. सो नक्की ट्राय करा आणि तुम्ही ट्राय करणार आहात की नाही हे नक्की कमेंट करून बघा. सो आणि कृष्णदेवाचा आशीर्वादही तुम्हाला त्याच्यासोबत भेटेल. सो हा नवीन देवाचा पॉईंट ऑफ व्ह्यू देखील मला माझ्या गुरुकडून कळला. सो या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही खरं बोलण्याचा प्रवास सुरू तर करा छोट्या छोट्या गोष्टींमधून. तुम्ही चालू केला तर तुमची मुलं तुम्हाला फॉलो करतील. ओके, सो चला तर मग माझ्यासोबत, माझ्या गुरुसोबत जो त्यांनी प्रवास त्या तर खूप आधीपासून बोलायचं, तर खरं बोलायला अवेअर राहा. सो मी Deepa, author of 9 book, त्याच्याशिवाय ही 4 पुस्तकं आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. पापा कहते बडा नाम करेगी, बेटी हमारी ऐसा काम करेगी, हे पॅरेंटिंगवर पुस्तक आहे. प्रारंभ पार्ट 1 हे सेल्फ हेल्प बुक आहे. पैसा आणि श्रीमंती, पापा आणि प्रारब्ध. सो ही माझी खरी कहाणी आहे. ही चारही पुस्तकं तुम्हाला ॲमेझॉनवरती मिळतील. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.